जय शिवराय मित्रांनो, एक मराठा कोटी मराठा. काल पत्रकार परिषद घेऊन स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांचे चिरंजीव नरेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली की अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळातून महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे 1,08,000 उद्योजक, नवीन उद्योजक तयार करण्यात आले आहेत. तर माझं यामार्फत एक चॅलेंज आहे की आपण अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळातून 1,08,000 जे नवीन उद्योजक तयार केलेले आहेत, कृपया जिल्हावाईज त्या उद्योगपतींचे, उद्योग करणाऱ्यांची नावं आपण प्रसिद्ध करा. म्हणजे जेणेकरून सामान्य गोरगरीब मराठा जनतेलासुद्धा कळेल की या ठिकाणी जे कर्ज उचलण्यात आलेलं आहे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळातून, ते कर्ज राजकारण्यांच्या मुलांना मिळाले का अगोदर जे जुने उद्योगपती होते त्यांना मिळाले किंवा त्यांच्या मुलांना मिळाले, म्हणजे ज्यांचे नेत्यांशी लागेदोरे आहेत त्यांना मिळाले का सामान्य गोरगरीब मराठ्यांना मिळाले हे कळेल. कारण माझ्या तरी नजरेमध्ये माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये एखादा सामान्य माणसाला अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळातून नवीन व्यवसायासाठी कर्ज मिळाले असं तरी माझ्या निदर्शनास नाही. जर तुम्ही यादी प्रसिद्ध केली तर आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवू. आमचा तुमच्यावर नरेंद्र पाटील म्हणून अजिबात विश्वास नाही आहे. अण्णासाहेबाचे चिरंजीव आहात म्हणून आम्ही तुम्हाला ओळखतो, बाकी काही तुमची ओळख नाही आहे. कारण हातावर देवेंद्र नाव गोंदणारे तुम्ही, तर आम्ही तुमच्यावर काय म्हणून विश्वास ठेवावा? फक्त एक महामंडळाचं अध्यक्षपद मिळावं म्हणून एवढी.